गायत्री नमस्कार.
नमस्कार सर.
बऱ्याच वेळेला आपल्याला शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये आकृतीमधील त्रिकोण मोजा हा प्रश्न येतो. तर गायत्री, तुझ्याकडे दोन आकृती आहेत, बरोबर? तर तुझ्याकडे काही टेक्निक आहे का तू मोजणार आहेस त्रिकोण खरोखर?
सर, टेक्निक आहे.
ओके, आम्हाला सांगशील?
हो.
ओके, सांग.
सर, इथे पायथ्याला नंबर लिहायचे. दोन, तीन, चार.
ओके.
दोन आणि तीन, दोन आणि एक सहा, तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा.
ओके, त्यांची सगळ्यांची बेरीज करणार का?
हो.
आणि डायरेक्ट म्हणणार की दहा त्रिकोण आहेत.
दहा त्रिकोण आहे.
ओके, मग आकृती जर वेगळी असेल तर? आता याच्यामध्ये तर तसं नाही आहे, दोन वेळा विभाजन झालं आहे, मग काय करशील?
सर, मग पायथ्याशी तीन वेळा लिहिणार.
बघूया, चला लिहा, बघू, दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हं.
एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा.
झालं का पंधरा का?
नाही सर.
ओके.
एक, दोन, तीन, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा.
ओके.
एक, दोन, दोन आणि एक तीन. पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस आणि एकवीस आणि तीन चोवीस. तर या आकृतीमध्ये चोवीस त्रिकोण आहेत.
Very nice. Saurabh नमस्कार.
नमस्कार सर.
सौरभ, चौकोन कसे मोजणार याची काही टेक्निक आहे?
आहे सर.
चल, मला या दोन्ही आकृत्यांमध्ये चौकोन मोजून दाखव.
पहिले मी आकृती बघून घेईन, मग आकृती डाव्या बाजूने उजव्या बाजूला संख्या क्रमांक देईन.
हां. ओके. नंतर?
मग मी वरून खालच्या साईड बाजूला क्रमांक देईन.
ओके.
मग यांचं मी बेरीज करेन.
हां.
एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा.
Very good.
एक आणि दोन सहा, तीन, तीन आणि तीन सहा.
ओके.
सर, या आकृतीत छत्तीस चौकोन आहेत.
ओके, मग तू त्या आलेल्या क्रमांकांचा गुणाकार करणार.
हो सर.
Very good. आता या दुसऱ्या आकृतीमध्ये तू कसे चौकोन मोजशील ते सांग.
परत मी डाव्या बाजूने उजव्या बाजूला क्रमांक देईन.
मग वरच्या बाजूने खालच्या बाजूला क्रमांक देईल. मग यांची बेरीज करेल.
ओके.
एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. मग यांचा गुणाकार करेल. दहा. सर, या आकृतीत साठ चौकोन आहेत.
Very good. Swaraj नमस्कार.
नमस्कार सर.
चला तर आता आपल्याला चौरस मोजायचे आहेत. काय मोजायचे आहेत?
चौरस.
तुझ्याकडे टेक्निक आहे, चल सुरू.
हो सर. सर, पहिले मी यांना क्रमांक देईन.
Okay, very good.
एक, दोन, तीन,
ओके.
एक, दोन, तीन.
हां, म्हणजे स्वराजने सौरभने दिले तसेच. पुढे.
आता सर यांना मी गुणाकार करेन.
ओके.
तीन त्रिक नऊ,
ओके.
दोन दुने चार,
ओके.
राहिलेला एक,
हां,
नऊ आणि चार तेरा आणि एक चौदा. सर, या आकृतीत चौदा चौरस आहेत.
चौरस आहेत. Very good. Kavya, या दुसऱ्या चौकोनातले चौरस तू मोजशील?
हो.
चल सांग कसं काय.
तर मी पहिले यांना क्रमांक देईन.
ओके.
एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, चार.
चार. शाबाश.
आणि मी आता गुणाकार करेन.
आता बघू कसा. ओके.
चार ते बारा,
ओके.
दोन, तीन, तीन दुने सहा
ओके.
आणि दोन, दोन एके दोन,
ओके. अच्छा.
बरोबर चौ एकोण वीस,
बारा आणि सहा अठरा, अठरा आणि दोन वीस. म्हणजे किती चौरस आहेत आकृतीत?
वीस.
ओके.